कृषीभूषण ग्रोवर्स प्रोडूसर कंपनीचा पाचवा वर्धापन दिन नुकताच संपन्न झाला. नाशिक जिल्ह्यातील कृषीभूषण कंपनी मागील पाच वर्षांपासून कृषी विस्ताराचे कार्य करत आहे. या कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना माती, पाणी परीक्षणापासून तर थेट शेतमाल विक्रीपर्यंत सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. तसेच महाराष्ट्रामध्ये या कंपनीच्या माध्यमातून आजवर चारशे पन्नास शेतकरी उत्पादक कंपन्यांची निर्मिती झालेली आहे. त्या अनुषंगाने पाचवा वर्धापन दिन साजरा करताना ॲग्री स्टार्टअप कन्व्हेन्शन या कृषी उद्योजकता निर्मिती प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये कंपनीचे अध्यक्ष भूषण निकम यांनी उपस्थित शेतकऱ्यांना कृषी उद्योजकता निर्मिती या विषयावर मार्गदर्शन केले. यावेळी निवडक शेतकरी उत्पादक कंपन्यांचा सन्मान देखील करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये दुपारच्या सत्रामध्ये कृषीभूषण एक्सलन्स पुरस्काराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे व कार्यक्रम अध्यक्ष म्हणून माजी पणन संचालक सुनील पवार हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आयोजकांनी सर्व मान्यवरांचा सत्कार केला. तसेच या कार्यक्रमाचे प्रास्ताविक भूषण निकम यांनी केले. यावेळी भूषण निकम यांनी लिहिलेले कृषी उद्योजक, शेतकरी, शेतकरी उत्पादक कंपनीचे संचालक यांना उपयोगी असलेले व ज्यांना कृषी क्षेत्रात उद्योग व्यवसाय करायचा आहे अशा प्रत्येक व्यक्तीसाठी उपयोगी मार्गदर्शिका महानायक कृषी उद्योजकाचा या पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून विभागीय कृषी सहसंचालक मोहन वाघ, सिने अभिनेते प्रशांत महाजन, कृषी उद्योजक शिवाजी डोळे, कृषीभूषण फेडरेशनचे चेअरमन भूषण निकम, राजेंद्र भांबरे, वैशाली वाघ, आयोजक रोहिणी पाटील, ज्योती सुरसे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रातील शेतकरी, कृषी उद्योजक, कृषी विस्तारक, कृषी महाविद्यालय, शेतकरी उत्पादक कंपन्या यांना कृषीभूषण एक्सलन्स पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. पुरस्कार मिळालेले मान्यवर: कृषी व्यावसायिक Samay Agrotech Rajkot, Suntech Energy Ahmedabad, Gains Group Nashik, Sajid Narale Sangola, All Round India Vegetable Processing Haryana, Devanand Jadhav Chikhli, Sushant Ghone Sangli, Madhukar Gawali Niphad, Sudhir Badkar Tuljapur, Deepak Patil Nashik. कृषी विस्तार doctor Kalpana Dahatonde Rahuri, doctor Shubhangi Salokhe Pune, doctor Vaishnavi Magar Parbhani, B T Patil Rahuri, doctor Chinmay Chorge Ratnagiri, Dadasaheb Patil कृषी महाविद्यालय दहेगाव, Pranavsingh Patil Baramati, doctor Sanjay Kadam Goregaon, doctor Anil Pande Sambhajinagar, doctor Badam Thorat Jamkhed, doctor Suraj Gadakh Malegaon, N H Borade Pune, doctor Nilesh Mhaske एम जी एम कृषी महाविद्यालय संभाजीनगर, के डी एस पी कृषी महाविद्यालय Nashik, doctor G D Rede Nagpur, Vijay Kurkure, Bajirao Pachpute Yeola, doctor Prakash Kadam Nashik, Kuber Jadhav Deola, Darshan Kenge Niphad. शेतकरी विभाग प्रसाद गडगले कोल्हापूर, रवींद्र गायकवाड वाशिम, उमेश बकने अमरावती, अनिल शिगवण दापोली, सुनील बोरसे शहादा, पांडुरंग बरळ इंदापूर, अतुल लकडे अचलपूर, संजय बिरारी सटाणा, तुषार शिरसाट देवळा, नरेश शिंदे परभणी, अर्जुन जाधव नांदेड, युवराज पवार सटाणा, अमोल सावंत नांदेड, वैभव काळे निफाड, रामेश्वर उबाळे जालना, ज्ञानेश्वर आवळे पुणे, सौरभ गायकवाड दिंडोरी, दर्शन केंगे इत्यादी महाराष्ट्रातील शेतकरी, कृषी उद्योजक, कृषी विस्तारक, कृषी महाविद्यालय, शेतकरी उत्पादक कंपन्यांना कृषीभूषण एक्सलन्स पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
आज कृषीभूषण ग्रोवर प्रोड्युसर कंपनीचा पाचवा वर्धापन दिनानिमित्त आज या ठिकाणी ॲग्री स्टार्टअप कन्व्हेन्शन या कार्यक्रमाचं ट्रेनिंग प्रोग्रामचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील जे नाविन्यपूर्ण कार्य करणारे शेतकरी असतील, कृषी विस्तारक, कृषी उद्योजक यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यासाठी कार्यक्रमाला उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष पणन संचालक मान्य श्री सुनील पवार साहेब उपस्थित होते. त्याचबरोबर विभागीय कृषी सहसंचालक मोहन वाघ सर, अ, डोळे सर, सुरसे मॅडम, रोहिणी पाटील उपस्थित होत्या. आज संपूर्ण महाराष्ट्रातून विविध जिल्ह्यातून विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या सर्व मान्यवरांना या ठिकाणी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. सर्व मान्यवरांचं अभिनंदन. धन्यवाद.
या कृषीभूषण एफ पी सीने राज्यातील किंवा परराज्यातील जे उत्तम कार्य केलेले, ज्यांनी कृषी क्षेत्रामध्ये किंवा स्टार्टअप्स आहेत किंवा कंपन्या आहेत, त्यांना पुरस्कार दिलेले आहेत आणि अत्यंत स्तुत्य असा हा कार्यक्रम आहे. अ, कृषी क्षेत्रामध्ये जे प्रश्न सध्या आहेत, मार्केटिंगमध्ये विशेषतः प्रश्न आहेत, या संदर्भात सदरची संस्था सातत्याने मार्गदर्शन करते, प्रशिक्षण देते, उत्तम साहित्याची निर्मिती करते आणि या क्षेत्रात ज्यांनी चांगलं काम केलंय त्यांना उत्तेजन म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे पारितोषिकं दिली दिली जातात. त्याबद्दल मी संस्थेचं आणि सर्व पुरस्कार पुरस्कार प्राप्त शेतकरी, शेतकरी गट, संस्था, विद्यापीठाचे संशोधक, व्याख्याते या सर्वांचं मी अभिनंदन करतो.
आजच्या या कार्यक्रमामध्ये F P O farmer producer company यांना जो आज सन्मान दिलेला आहे, त्यांनी केलेल्या कार्याचं कौतुक करून त्यांची एक कामाची पावती जी दिलेली आहे सरांनी, तर सरांचं मनापासून मी धन्यवाद देईन. आणि असे छोटे छोटे प्रोग्राम्स जर कधी अ, घेऊन फार्मर लोकांना अ, प्र चांगल्या कामास प्रवृत्त केलं, F P Os farmer producer company त्यांना अ, प्रवृत्त केलं, या बचत गटांच्या महिलांनी चांगल्या कार्य केलं, त्यांना छोटे छोटे सन्मान देऊन जर कधी सन्मानित केलं तर नक्कीच या अ, महाराष्ट्रामध्ये, अ, भारत देशामध्ये भरपूर लोकांना पुढे येण्यासाठी संधी भेटेल. आणि सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. Thank you so much.
नमस्कार, मी अभिनेता प्रशांत महाजन. आज जो कार्यक्रम झाला अ, कृषी भूषणचा पुरस्कार वितरण सोहळा आणि अ, त्यांचं महानायक या पुस्तकाचं आज अनावरण, अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाला अ, राज्यातून किंवा देशातूनही बरेच अ, पुरस्कार्थी या ठिकाणी आले. अतिशय सुंदर कार्यक्रम झाला आणि असा कार्यक्रम नेहमी व्हायला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद. Thank you.
Me doctor बदाम नामदेव थोरात, सहाय्यक प्राध्यापिका, पशुसंवर्धन दुग्धशास्त्र विभाग, कृषी महाविद्यालय, औरंगाबाद येथे कार्यरत आहे. गेली आठ वर्षापासून कृषी क्षेत्रात आणि विस्तार क्षेत्रात मी अ, मोलाचं काम केलेलं आहे. हा जो कृषी भूषण एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार चोवीस भूषण सरांनी जो काही अवॉर्ड ऑर्गनाईज केलेला आहे, त्यातून अ, खरंच खूप मोलाचं काम त्यांचं आहे आणि त्यांची कामगिरीबद्दल म्हणजे त्यांचं आम्हाला खूप अ, कौतुकही आहे आणि त्यांच्याकडून एवढं काही शिकायला मिळतंय की हे कार्य सतत असंच पुढं चालू ठेवावं आणि शेतकऱ्यांसाठी, तळागाळातील लोकांसाठी हे कार्य करायचंय, हे कार्य सुरू राहील, हे, अ, ही मी इथे एक शपथ घेतलेली आहे आणि अ, मला हा कार्यक्रम खूप आवडलेला आहे. असंच कार्य त्यांच्या पाठीमागे आम्हीही करू किंवा त्यांच्या सोबत राहू आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी सुद्धा खूप साऱ्या माझ्या सदिच्छा.
मी मुकेश नामदेव दराडे, संचालक, साई सन्मान फार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेड, नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. अ, मागील वर्षी कृषीभूषण संस्थेअंतर्गत आम्ही आमच्या फार्मर प्रोड्युसर कंपनीची स्थापना करून एका वर्षापासून या फार्मर प्रोड्युसर कंपनीचं काम कार्यरत करत आहोत. तर आजच्या ह्या पाचव्या कृषीभूषण कंपनीच्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त आमच्या एकवीस फार्मर प्रोड्युसर कंपन्यांचा जो पुरस्कार वितरण सोहळा, म्हणजे चांगले गुणगौरव, ज्यांनी काम चांगले केलं अशा कंपन्यांच्या सोहळ्यामध्ये आमच्या कंपनीचा सहभाग घेऊन कृषी कंप कृषीभूषण कंपनीने जे आमच्या कंपनीला गुणगौरव केला, त्याबद्दल मी भूषण निकम, रोहिणी निकम आणि कृषीभूषण कंपनी यांच्यातर्फे माझ्या वतीने, माझ्या कंपनीच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
मी वैष्णवी किशोर सोनवणे, खानदेश ॲग्रोशील प्रायव्हेट कंपनी लिमिटेड या स- कंपनीचा को फाउंडर किशोर शंकरराव सोनवणे यांची अ, मुलगी. आणि आज अ, सर संघर्ष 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 असं आपण म्हणत आहोत, म्हणून सर आले नाहीत, त्याच्यामुळे अ, सरांच्या जागेवरती आम्ही आलेलो आहोत. तर अ, भूषण सर यांनी आम्हाला आमच्या कंपनीसाठी जो अ, सत्कार दिलेला आहे, त्याच्यासाठी आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि यापुढे आम्ही अशी मोठी कामगिरी करत राहू. धन्यवाद.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.